Jai Bhim, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सरन्यायाधीश भूषण गवई यांनी त्यांच्यावरती बूट फेकणाऱ्या व्यक्तीला माफ केल्यामुळे आता जातीयवादी माजलेले आहेत. त्या घटनेनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचा सपाटाच या लोकांनी लावलेला आहे. ग्वाल्हेर येथील अनिल मिश्रा नावाच्या एका वकिलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत आपत्तीजनक टिप्पणी केलेली आहे. न्यूज मीडियावाल्यांना इंटरव्ह्यूमध्ये तो असं सांगत फिरत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गंदे होते, घाणेरडे होते, अपवित्र होते, अशुद्ध होते आणि इंग्रजांचे दलाल होते, एजंट होते. त्यांनी संविधान लिहिले नाही, संविधानाच्या निर्मितीमध्ये त्यांचे कोणतेही योगदान नाही, संविधान हे BN राव यांनी लिहिलेले आहे वगैरे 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 अशा प्रकारचे वक्तव्य या व्यक्तीने केलेले आहे. भीम आर्मीने या व्यक्तीचा निषेध केलेला आहे. येत्या 15 ऑक्टोबर लाखोंच्या संख्येने या व्यक्तीला धडा शिकवण्याचे भीम आर्मीने सांगितलेले आहे. तरी देखील या व्यक्तीला पश्चाताप झालेला नाही. हा व्यक्ती पोलीस स्टेशनमध्ये जातो, पोलिसांना सांगतो की मला अटक करा, मी काहीही चुकीचे बोललेलो नाही, संविधानाने मला अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य दिलेले आहे. संविधान निर्मात्याचा अपमान करून हा संविधानाचं उदाहरण देत फिरत आहे. सध्या RSS आणि प्रतिक्रांतीवादी ब्राह्मणवादी लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलेले नाही, BN राव यांनी संविधान लिहिलेले आहे. 1935 साली जो ब्रिटिश इंडिया ॲक्ट तयार करण्यात आला त्याचीच कॉपी पेस्ट करून संविधानाची निर्मिती झालेली आहे. संविधान निर्मितीमध्ये बऱ्याचशा कमिटी होत्या, त्यांनी संविधान लिहिलेले आहे. अशा प्रकारचा प्रोपॅगंडा सध्या चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाचे संविधान लिहिले हे या लोकांना पचत नाही. एका अस्पृश्य व्यक्तीने संविधान लिहिले हे या लोकांना पचत नाही आणि बाबासाहेब आंबेडकर यांना हे श्रेय जाऊ नये म्हणून हे अशा प्रकारचा आता प्रोपॅगंडा करताना दिसत आहेत. हे आपण वेळीच ओळखले पाहिजे. ज्या जातीच्या लोकांनी सावित्रीबाई फुले यांच्यावरती शेण फेकले त्याच जातीच्या लोकांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरती बूट फेकला. त्याच जातीच्या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचे संविधान लिहिले नाही, dr ambedkar पवित्र आहेत अशा प्रकारचे वक्तव्य करत आहेत. इतकेच नाही तर आता संपूर्ण देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करण्याची सुरुवात झालेली आहे. जर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी त्या तिवारी वकीलला शिक्षा दिली असती, त्याच्यावरती कार्यवाही केली असती तर हे जातीयवादी लोक गप्प बसले, घाबरले असते. परंतु सरन्यायाधीश भूषण गवई यांनी अशा प्रकारचे कोणतेही कृत्य केले नाही. उलट त्यांनी त्या व्यक्तीला माफ केले ज्यांनी सरन्यायाधीश या सर्वोच्च पदी बसलेल्या व्यक्तीवर हल्ला केला, एक प्रकारे संविधानाचा अपमान केला, लोकशाहीचा अपमान केला.
आंबेडकरी व्यक्ती हा स्वाभिमानी असतो. स्वाभिमान हा आंबेडकरी व्यक्तीची खरी संपत्ती असते. आता जे लोक असा प्रोपॅगंडा करत फिरत आहेत की संविधान बाबासाहेबांनी लिहिले नसून BN राव यांनी लिहिलेले आहे, त्या लोकांना इतकेच सांगत आहे की त्या लोकांनी इतिहासाचा पुनर्अभ्यास करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1935 सालचा ब्रिटिश इंडिया ॲक्ट कॉपी करून लिहिला असे देखील हे लोक म्हणत आहेत. नेमक्या लोकांना काय म्हणायचे आहे? 1935 साली जो ब्रिटिश इंडिया ॲक्ट तयार करण्यात आला तो Simon Commission, round table conference, गोलमेज परिषद यामध्ये ज्या कॉन्फरन्स झाल्या, जे काय ठराव पारित करण्यात आले, त्याद्वारे ब्रिटिश इंडिया ॲक्ट तयार करण्यात आला. आणि या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या होत्या आणि ह्याच मागण्या 1935च्या ॲक्टमध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. एक प्रकारे 1935चा जो ब्रिटिश इंडिया ॲक्ट आहे त्याचे निर्माते अप्रत्यक्षरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी सायमन कमिशनमध्ये प्रथमतः बोलताना, राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये बोलताना म्हणाले होते की आपणाला एक लोकशाही हवी आहे, by the people, of the people, for the people अशी डेमोक्रेसी आपणाला हवी आहे. बाबासाहेबांनी त्यावेळी इंग्रज सरकारला उद्देशून म्हणाले होते. तद्वतच इंग्रज सरकारने आम्हाला वचन दिले होते की आमचे राज्य आल्यानंतर अस्पृश्यता निघून जाईल, परंतु अजूनही अस्पृश्यता ही हाय तशीच आहे. इंग्रजांनी आम्हाला स्वतंत्र दिलेले नाही, म्हणून त्यांनी इंग्रजांचा विरोध केला होता. बाबासाहेब आंबेडकर यांनी इंग्रजांच्या बालेकिल्ल्यात जाऊन इंग्रजांच्या समोरच म्हणाले होते की या देशातून इंग्रज सरकार घालवून या देशामध्ये लोकशाहीचे राज्य आले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिझर्वेशनच्या मुद्द्यावरून 3 महिने संविधान निर्मितीचे काम थांबवले होते आणि सरदार वल्लभभाई पटेल स्वतः बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी गेले. बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणाले की या देशाची राज्यघटना लिहिण्याचे सामर्थ्य केवळ आणि केवळ आपल्यातच आहे आणि म्हणून ही राज्यघटना आपणच लिहावी. जर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाची राज्यघटना लिहिली नाही तर 3 महिने बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाच्या राज्यघटना निर्मितीचे काम थांबवले होते. त्यावेळी तो BN राव कुठे गेला होता? सरदार वल्लभभाई पटेल देखील बॅरिस्टर होते, त्यांनी स्वतःहून घटना का लिहिली नाही? नेहरू पण बॅरिस्टर होते, त्यांनी घटना का लिहिली नाही? राजेंद्र प्रसाद पण चांगले शिकलेले उच्च शिक्षित होते, त्यांनी घटना का लिहिली नाही? गांधींनी घटना का लिहिली नाही? त्यावेळी बाकीचे जे घटना समितीचे सदस्य होते ते काय झोपले होते का? बाबासाहेब आंबेडकर यांनी 3 महिने संविधानाचे काम थांबवले होते. त्यावेळी जे घटना समितीचे सदस्य होते त्या लोकांनी घटना निर्मितीचे काम पुढे कंटिन्यू का ठेवले नाही? सरदार वल्लभभाई पटेल यांना बाबासाहेब आंबेडकर यांच्या घरी त्यांच्या पाया पडायला जावे का लागले? आणि बाबासाहेब आंबेडकर यांना जाऊन ते म्हणाले की घटना लिहिण्याचे कार्य केवळ आणि केवळ तुम्हीच करू शकता आंबेडकर. हा इतिहास आहे. दुसरे उदाहरण म्हणजे टी कृष्णमाचारी जे काँग्रेसचे प्रसिद्ध नेते होते, ते देखील सवर्ण होते.
घटना सादर केल्यानंतर ते पार्लमेंटमध्ये म्हणाले होते की घटना निर्मितीसाठी ज्या समितीची स्थापना करण्यात आली होती त्या समितीचे बरेचसे सदस्य आपल्या आजारपणामुळे दिल्लीला येऊ शकले नाहीत. काही जणांना दिल्लीचे वातावरण सूट झाले नाहीत, काही जण विदेशात गेले, काही जण मृत्युमुखी होऊन पडले आणि यामुळे घटना निर्मितीचे कार्य एकट्या डॉक्टर आंबेडकर यांच्या शिरावर येऊन पडली आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रामाणिकपणे भारतीय राज्यघटना लिहिली आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार आहेत असे टी कृष्णमाचारी यांनी पार्लमेंटमध्ये म्हटलेले आहे. जर टी कृष्णमाचारी हे चुकीचे बोलले होते, त्यांच्या बोलण्यामध्ये जर असत्यता असती, खोटेपणा असता, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद जे सवर्ण होते त्यांनी ऑब्जेक्शन घेतले असते. पंडित जवाहरलाल नेहरू जे काश्मीरी पंडित होते, प्रधानमंत्री होते, त्यांनी ऑब्जेक्शन घेतले असते. वल्लभभाई पंत यांनी ऑब्जेक्शन घेतले असते, सरदार पटेल यांनी ऑब्जेक्शन घेतले असते आणि अन्य काँग्रेसी नेत्यांनी ऑब्जेक्शन घेतले असते, परंतु त्यांनी ऑब्जेक्शन घेतले नाही. उलट डॉक्टर राजेंद्र प्रसाद असो, पंडित जवाहरलाल नेहरू असो, यांनी बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून त्यांचा गौरव केला, त्यांचा जय जयकार केला आणि याचे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स भारत सरकारजवळच उपलब्ध आहेत. भारत सरकारने जे कॉन्स्टिट्युशनल डिबेट हे जे व्हॉल्यूम स्वरूपामध्ये पब्लिश केलेलं आहे त्यामध्ये हा संदर्भ आलेला आहे. तद्वतच doctor Babasaheb Ambedkar writing and स्पीचेसमध्ये देखील हा संदर्भ आलेला आहे. त्या काळातील न्यूज मीडियाने देखील यावरती आर्टिकल लिहून पब्लिश केलेले आहे. हा एक इतिहास आहे. जर BN राव यांनी या देशाची राज्यघटना लिहिली असती तर BN राव यांनाच भारतीय राज्यघटने शिल्पकार म्हणून गौरवण्यात आले असते. त्या काळातील न्यूज मीडियावाल्याने देखील BN राव यांना क्रेडिट दिले असते, परंतु असे काहीही झाले नाही. या देशाची घटना लिहिण्याचे कार्य एकमेव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांनी केलेले आहे. जर BN राव यांनी राज्यघटना लिहिली असती तर त्यांनी या देशातील लोकांना स्वतंत्रता, समता, बंधुत्व, न्यायावर आधारित राज्यघटना कधीच दिली नसती. तर उलट त्यांनी हिंदू धर्माला राष्ट्रीय धर्म म्हणून घोषित केले असते. धर्मावर आधारित राज्याची उभारणी झाली असती. जर या देशाची राज्यघटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली असती तर या देशातील लोकांना आरक्षण कधीच मिळाले नसते, SC ST reservation कधीच मिळाले नसते, अस्पृश्यता निर्मूलनाचा कायदा कधीच तयार झाला नसता, स्वतंत्रता, समता, बंधुत्व, न्यायावर आधारित राज्याची उभारणी कधीच झाली नसती. या गोष्ट लक्षात ठेवा. एक महार जातीत जन्मास आलेला अस्पृश्य गणलेला व्यक्ती विश्व महाविद्वान होतो, देशाची राज्यघटना लिहितो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची उभारणी करतो, आधुनिक भारताची उभारणी करतो. जगभरातील प्रसिद्ध विश्वविद्यापीठामध्ये त्या व्यक्तीच्या मूर्त्या बसवल्या जातात, पुतळे बसवले जातात. सिम्बॉल ऑफ नॉलेज असा गौरव त्याचा होतो. जगभरातील प्रसिद्ध विश्वविद्यापीठमध्ये कोलंबिया युनिव्हर्सिटी असो, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स असो, जगातील प्रथम क्रमांकाचा महाविद्वान असा गौरव केला जातो. हे या सवर्ण जातीतील लोकांना पचत नाही, बघवत नाही, म्हणूनच ते अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा करताना दिसतात. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची महानता, त्यांचे यश हे या लोकांना बघवत नाहीत आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करत असतात. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जर त्यांच्यावरती बूट फेकणाऱ्या व्यक्तीवर कार्यवाही केली असती तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अपमान करण्याचे षडयंत्र चालू आहे ते झाले नसते. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचाराला सहकार्य करा. हे नंबर विनंती. नमो बुद्धाय, Jai Bhim, जय सम्राट अशोक.